शिवसेनेचा उदय आणि वाढ ही केवळ एक करिश्माई नेत्यामुळे घडलेली गोष्ट नाही, तर ती एक आंतरपिढीतील विचारसरणी, शहरी लोकसंख्येतील बदल आणि आर्थिक असुरक्षिततेच्या भावना यांचा परिणाम होता. या पक्षाने माध्यम प्रचार, प्रदेशाभिमान, भाषावाद आणि प्रतिक्रियावादी राजकारण यांच्या एकत्रित वापरातून एक प्रभावी राजकीय ओळख निर्माण केली. सुरुवातीला दक्षिण भारतीयांविरोधात रोष असलेली ही चळवळ पुढे इतर परके घटकांवर, जसे की उत्तर भारतीय, मुस्लिम आणि कम्युनिस्ट यांना लक्ष्य बनवून स्वतःचा विस्तार केला. मुंबईसारख्या मेट्रोपोलियन शहर हेच या पक्षाच्या वाढीचं कारण म्हणता येईल. पाहूया या पक्षाची सुरुवात आणि वाटचाल. नमस्कार, मी सार्थक पाटील आणि तुम्ही पाहत आहात Janakruti. एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र राज्य स्थापन झाले, पण मुंबईत सार्वजनिक, सांस्कृतिक आणि आर्थिक क्षेत्रांमध्ये मराठी भाषिकांचे प्रमाण तुलनेने कमी होते. फक्त सुमारे त्रेचाळीस टक्के लोकसंख्या मराठी असल्याने त्यांना अल्पसंख्याक समजले जात होते. यामुळे स्थानिक अस्मितेला धोका तर होताच, पण सोबतच अपमानाची भावना देखील निर्माण झाली होती. प्रबोधनकार म्हणजेच केशव सीताराम ठाकरे हे सामाजिक सुधारणावादी, जातीय व्यवस्थेविरोधात लढणारे आणि ब्राह्मणेतर चळवळीचे नेते होते आणि त्यांच्या या ओळखीमुळेच पुढे चालून त्यांच्या मुलाला या महाराष्ट्रामध्ये वेगळी ओळख तयार करता आली. एकोणीसशे वीसच्या दशकात प्रबोधनकारांनी मुंबईत वाढणाऱ्या दक्षिण भारतीय स्थलांतरांविरोधात चिंता व्यक्त केली होती. त्यांच्या मते हे स्थलांतर स्थानिक मराठी तरुणांच्या नोकऱ्या हिरावून घेत होते आणि पगार कमी करत होते. हे विचार पुढे शिवसेनेच्या भूमिकेचा पाया ठरला. बाळ ठाकरे यांनी सुरू केलेल्या मार्मिक या व्यंगचित्र साप्ताहिकात अशी भावना आणि तक्रारींना वाचा फुटत गेला. वाचा आणि थंड बसा हे मूळ शीर्षक बदलून वाचा आणि उठा असे करण्यात आले. या कृतीसाठी हाक देण्यात आली. अशा प्रकारे मार्मिकने अनेक मराठी तरुणांना एकत्र केले आणि याच तरुणांच्या मदतीने आणि प्रबोधनकारांच्या सूचनेने एकोणीस जून एकोणीसशे सहासष्ट रोजी शिवसेनेची स्थापना झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरून हे नाव देण्यात आलं. प्रबोधनकारांनीच जय महाराष्ट्र ही घोषणा तयार केली, जी पुढे शिवसेनेची ओळख बनली. सुरुवातीला दक्षिण भारतीयांवर लक्ष केंद्रित केलं गेलं, उदाहरणार्थ दादरमधील उडुपी हॉटेलवर केला गेलेला हल्ला. परंतु असं म्हटलं जातं की शिवसेनेने इतर घटकांनाही लक्ष बनवायला सुरुवात केली, जसे की मुस्लिम, उत्तर भारतीय, कम्युनिस्ट आणि इत्यादी. हे स्पष्ट करत की पक्षाची ओळख शत्रूच्या विरोधात उभी राहते आणि तो शत्रू बदलत राहतो. shivsena इतर प्रादेशिक चळवळींपेक्षा भिन्न आहे, कारण ती खरी पुंजीवाद विरोधी कधी नव्हतीच. गुजराती व्यापाऱ्यांना मुंबईत राहण्याचा अधिकार कधीही प्रश्नात आला नाही. असंही म्हटलं जातं की शिवसेनेने कम्युनिस्ट कामगार संघटनावर हल्ले करून उद्योगपतींना अप्रत्यक्ष मदत केली. त्यामुळे गरीब स्थलांतरांविरोधातच अधिक आक्रमक होती. पण या त्यांच्या आक्रमकपणामुळेच त्या पक्षाची ओळख हळूहळू मुंबईमधील तरुणांमध्ये वाढू लागली. तसेच जे तरुण कामासाठी मुंबईच्या वाटेवर गेले त्यांना पण या संघटनेने आपलेसे करून एक फौज म्हणून तयार होण्यास मदत केली.
त्याचाच परिणाम म्हणून एकोणीसशे सहासष्ट साली सुरू झालेल्या पक्षाला एकोणीसशे अडुसष्टमधील mumbai महानगरपालिकेतील परफॉर्मन्स हा चकित करणारा होता. एकोणीसशे अडुसष्टमधील लोकप्रियतेच्या काळात देखील सेनेला एकशे एकवीस पैकी बेचाळीस जागा या मिळाल्याच. त्याबरोबरच त्या इलेक्शनमध्ये mumbai ला शिवसेनेच्या माध्यमातून नवा चेहरा देखील मिळाला. त्यानंतर महाराष्ट्राच्या सरकारमधून सुद्धा शिवसेनेला पाठिंबाच मिळत होता. वसंतराव नाईक यांच्या नावावरून तर शिवसेनेला वसंत सेना म्हणून देखील संबोधित केलं जात होतं. एकोणीसशे सत्तरमध्ये जेव्हा कृष्णा देसाई या कम्युनिस्ट नेत्याची हत्या करण्यात आली आणि हे करण्यास शिवसेनेचा हातभार असल्याचा दावा त्यावेळी केला गेला. असं म्हटलं जातं. त्याचा परिणाम म्हणून mumbai मधील कामगारांचे विभाजन आणि विस्थापन झाले आणि नवी भांडवलशाही जिथं निर्माण झाली. त्याचाच परिणाम म्हणून एकोणीसशे बहात्तरमध्ये पहिल्यांदा शिवसेनेचा झेंडा हा mumbai महानगरपालिकेवर फडकला. त्यानंतर मात्र shivsena कधीमधी येत राहिली, पण एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ते एकोणीसशे ब्याण्णव पर्यंत त्यांचाच महापौर सलग सात वर्ष राहिला गेला. तसं तर वामनराव महाडिक हे एकोणीसशे सत्तरच्याच पोटनिवडणुकीतून आमदार झाले होते आणि तेच शिवसेनेचे पहिले आमदार होते. त्यानंतर एकोणीसशे बहात्तरला एक आमदार शिवसेनेकडून निवडून आला होता. एकोणीसशे सत्याहत्तरला पस्तीस जागा लढविल्या, पण एकही आमदार निवडून आला नाही. एकोणीसशे ऐंशीला तर शिवसेनेने त्यांचा एकही उमेदवार उभा केला नाही, परंतु त्यांनी त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा प्रचार केला. पुढे चालून एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये देखील शिवसेनेचा एकही आमदार निवडून आला नाही. एकोणीसशे नव्वदच्या विधानसभेत बावन्न जागा शिवसेनेने जिंकल्या. नंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भाजपसोबत युती करून थेट सरकारात मनोहर जोशींनाच मुख्यमंत्रीपदी बसवलं. मुळात तर एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेने भाजपसोबत लोकसभेसाठी युती केली होती. त्याचाच परिणाम म्हणून भाजपसोबत शिवसेनेला एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये महाराष्ट्र सरकारात स्थान भेटलं गेलं. लोकसभेत सुद्धा एकोणीसशे ऐंशी पासून शिवसेनेने त्यांचा उमेदवार उभा केला, पण एकोणीसशे ऐंशीमध्ये शिवसेनेला यश मिळालं नाही. एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभेत शिवसेनेने भाजपसोबत युती करून एक जागा जिंकून आणली. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये शिवसेनेने चार जागा खासदारकीच्या निवडून आणल्या. त्यानंतर शिवसेनेचे लोकसभेत देखील पाय हे रोवले गेले आणि एकोणीसशे नव्याण्णवमध्ये वीस जागा या शिवसेनेला जिंकता आल्या. त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये म्हणजेच एकोणीसशे नव्याण्णवला पंधरा जागा शिवसेनेने लोकसभेत जिंकल्या. दोन हजार चारमध्ये बारा, दोन हजार नऊमध्ये अकरा, दोन हजार चौदामध्ये अठरा आणि दोन हजार एकोणीसमध्ये अठरा जागा शिवसेनेने लोकसभेत जिंकून आपली लोकसभेची ताकद मोदी लाटेत देखील कायम ठेवली. पण नंतर मात्र महाराष्ट्राच्या राजकारणानं एक वेगळंच वळण घेतलं. भाजपने एकनाथ शिंदे यांना वापरून शिवसेनेचे दोन तुकडे केले. त्या दिवसापर्यंत छगन भुजबळ, नारायण राणे यांनी शिवसेनेला आपल्या मनावर चालविण्याचा प्रयत्न करून पाहिला होता, पण त्या प्रयत्नात शिंदे हे यशस्वी ठरले आणि त्याने शिवसेनेचं धनुष्य आपल्या हातात घेतलं. एकोणीसशे सहासष्ट साली प्रबोधनकारांच्या लोकप्रियतेने आणि mumbai च्या जगराटीने चालू झालेला हा पक्ष आज दोन भागात विभागला गेला आहे. त्या पाठीमागचं राजकारण आणि इतरांचे हात हा वेगळाच व्हिडिओचा विषय आहे. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला म्हणजे Janakruti ला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.